अरे एक नंबर रे, मला पटली म्हणल्यावर पटली, विषय. अरे एक नंबर रे, मला पटली म्हणल्यावर पटली, विषय संपला.
रुको जरा, सबर करो.
हा, अरे तू काय टेन्शन घेऊन राहिला? मला आवडती म्हणतो ना, मला आवडती म्हणतो ना.
अभी मजा आएगा ना.
अरे एक नंबर आहे, 20-22 लिटर दूध देईन, प्युअर काळी मांडी आहे. हा.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.